भारतात मधुमेह मोठ्या प्रमाणात व सर्व वयोगटात पसरला आहे. सध्याची जीवनशैली ही त्याला कारणीभूत आहे. यासाठी प्रतिबंध म्हणून DIMBHA डायबेटिस मुक्त भारत अभियानाअंतर्गत जनजागृती मेळाव्याचे आयोजन केले होते. यात तज्ज्ञ मार्गदर्शन व या विकारांपासून सुटका झालेले नागरिक यांच्या अनुभव कथनाचा समावेश होता. सिंहगड रस्ता नवशा मारुतीजवळ असलेल्या कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर राजेंद्र माने, राजकुमार बजाज, भूषण यंदे आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मार्गदर्शन करताना डॉक्टर राजेंद्र माने यांनी मधुमेह हा फक्त एकच विकार नसून तो अनेक आजार सोबत आणतो. मात्र योग्य जीवनशैली अवलंबली तर हा आजार आटोक्यातच नाही तर नाहीसा करता येतो. यासाठी सर्वत्र जनजागृती हवी, असे सांगितले.
सो नमस्कार, डॉक्टर राजेंद्र माने, वायझेट वेलनेस क्लिनिकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. डायबेटिस मुक्त भारत अभियान DIMBHA हे आमचं मिशन आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पंचवीस करोड फॅमिलीजना एज्युकेशन देऊन डायबिटीस आणि इतर जीवनशैलीचे आजार यांना आपण रिव्हर्स करू शकतो, त्यापासून मुक्त होऊ शकतो आणि त्यांना रोखू शकतो, प्रिव्हेंट करू शकतो. यासाठी या ठिकाणी आज आपण हा मेळावा घेतला होता आणि जे लोक या ठिकाणी जनजागृतीसाठी येऊन त्यांनी स्वतःचे अनुभव सांगितले. याच्यातनं एकच आहे की भारतामध्ये आज हे सगळे आजार वाढत चालले आहेत, अगदी लहान मुलांमध्ये पण दिसत आहेत. परंतु जर का आपण आपली जीवनशैली बदलली तर डायबिटीस, वाढलेलं वजन, हायपोथायरॉइडिझम, ब्लड प्रेशर, हृदयरोग यासारख्या आजारांना आपण थोपवू शकतो. नुसतंच थोपवू शकत नाही तर त्यांना रिव्हर्स करू शकतो, त्यातून मुक्तही होऊ शकतो. हेच आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि भारत जगामध्ये जी राजधानी होत आहे डायबिटीसची, याच्यापासून भारताला मुक्त करून पुन्हा एकदा हेल्दी करण्याचा आमचा या ठिकाणी मनोदय व्यक्त करत आहे. धन्यवाद.